मुळे आणि परवाई ढगफोटीमुळे आणि बाकीचे नुकसान झालं आहे त्याचा त्याचा एक आढावा पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष मुखेड तालुक्यात जे काही मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे काही लोकांचा मृत्यू झालेला आहे जनावरं दगावलेली आहेत पिकाचं नुकसान झालं आहे ओळख जिल्ह्याचा आढावा घेण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे त्याप्रमाणे आता शासनाकडून जे काही नुकसान भरपूर अपेक्षित आहे त्यासमोर पुढे कारवाई होईल असं वाटतंय पाहायचा विषय काय रोजच आम्ही पाहतो ना जिल्ह्यामध्ये ते कधीतरी येतात आम्ही जिल्ह्यात विषय आमच्यासाठी आम्हाला माहिती काय त्यांना आम्हाला उद्देशाची गरज नाहीये सुद्धा हीच विशेष प्रश्न सुरुवातीच्या दिवसामध्ये अधिकाऱ्यांना थोडा वेळ दिला पाहिजे असेसमेंट घ्यायला पाहणी करायला आपण सुरुवातीपासून हस्तक्षेप केला तर कामाला अर्थ निर्माण होतो आणि त्यामुळे योग्य वेळ चालू पालक पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनावर जनावरं मेलेली आहेत काही ठिकाणी त्याच्या बॉडीज मिळालेल्या नाही आहेत वगैरे अपवादात्मक निर्णय घेऊन काही ठिकाणी मदत करावी असं विरोधकांकडून बोललं जात आहे आहे भारतीय जनता माध्यमातून लावण्या वगैरे दहीहंडी काल काँग्रेसची झाली ना भोकरमध्ये तर त्यामुळे सर्वांनी विचार केला पाहिजे दहीहंडी करण्यामध्ये काही गैर नाहीये नुकसान भरपाई हा वेगळा विषय आहे पाणी हा वेगळा विषय आहे पण त्यासाठी काही राज्यात काम काहीच थांबलेलं नाही आहे अतिवृष्टी झाली नुकसान झालं लोकांना मदत केली पाहिजे हे अशा दुमत नाही आहे परंतु कार्यक्रम जर गणपती आहे गणपती थांबवतो आपण का तेव्हा आला शेवटी त्यामुळे ही टीका राजकीय आहे पटेल यांना लाखो रुपये खर्च केले गुरुग्रस्तांना मदत केली पाहिजे असं मला माहीत नाही चिन्ह काय आहे